काय देवाला प्रार्थना?
तिला तिला
आता तुम्ही स्वागत केलं, बोला आता. बोलता येतं?
नको नको.
जरा मंगेश अण्णांच्या सौभाग्यवती आपल्याला भेटलेले आहेत. बघा काय योगायोग आहे. ताई, काय देवाला प्रार्थना काय ताई?
सांगाल नंतर तुम्हाला.
आपण काय देवाला तरी मागणी काय कराल देवाकडे?
आले देवाच्या पाया पडायला.
देवाकडे काय मागणी?
मनासारखं होऊ दे.
काय मनासारखं?
ते नंतर सांगते.
म्हणजे सुरेश वाणींचं कल्याण होऊ दे.
हो दे, हो दे.
बघा, मंगेश अण्णा एक साधा माणूस आहे, अ, मितभाषी आहे, कमी बोलणारा माणूस आहे. आणि हे कमी बोलणारा माणूस असताना या ठिकाणी अ, मंगेश अण्णांच्या अर्धांगिनी अ, मनातली इच्छा पूर्ण होते असं म्हणाले. आता भविष्यकाळात काय असेल आपल्याला माहीत नाही. आपण हे सगळं पाहू शकतो. आपण.